स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
पलूस येथे 28 एप्रिल रोजी मोफत सामुदायिक विवाह सोहळा. सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांची माहिती. पलूस येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे तारीख 28 एप्रिल रोजी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष व National Gold Silver and Refinery असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, सर्व संचालक मंडळ यांनी दिली. गेली 22 वर्षे ट्रस्टच्या माध्यमातून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येते. गरजू कुटुंबातील मुलामुलींचे विवाह या ठिकाणी होतात. मणिमंगळसूत्र, कपडे, संसारोपयोगी भांडी, जेवण, मंडप, स्पीकर असा सर्व खर्च ट्रस्टच्या वतीने करण्यात येतो. आतापर्यंत 400 पेक्षा जास्त विवाह संपन्न झाले आहेत. हा विवाह सोहळा रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी 12:32 वाजता सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट येथे संपन्न होणार आहे. गरजूंनी नावनोंदणी त्वरित करावी असे आवाहन पुदाले यांनी केले आहे. ट्रस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वह्या, महिलांना शिलाई मशीन, दिव्यांगांना सायकल वाटप, शैक्षणिक शिबिर, वधूवर सूचक मेळावा असे उपक्रम राबवले जातात, असे गणपतराव पुदाले यांनी सांगितले.
सालाबादप्रमाणे 22वा सामुदायिक विवाह सोहळा दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 12 वाजून 35 मिनिटांनी सोनाई ट्रस्टच्या वतीनं आयोजित करण्याचे नियोजन केले आहे. तरी सर्व वधूवर व त्यांचे पालक यांनी याची नोंद घ्यावी. आणि आपण सालाबादप्रमाणे काय देतो हे आपणाला सगळं माहीत आहे. मणिमंगळसूत्र आहे, कपडे आहेत, भांडी आहेत, जेवण आहे, मंडप आहे, स्पीकर आहे, फोटोग्राफी आहे. आणि पुन्हा अनेक ॲड आपण केलेलं आहे की खाट, गादी, चादर, उशी असं सगळा संच आपण देतोय. येणाऱ्या सर्व लोकांना कमीत कमी 4000 लोकांना जेवणाची चांगली व्यवस्था असते. तर अशा पद्धतीनं हा 22वा वर्षाचा सामुदायिक विवाह सोहळा आपण घेण्याचे नियोजित केलेलं आहे. ह्या वर्षी थोडासा मुहूर्त मेमध्ये नसल्यामुळं आपण एप्रिलच्या 28 तारखेला सकाळी 12 वाजून 36 मिनिटांना घेतलेला आहे हा विवाह सोहळा. तर त्याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा. पूर्ण महाराष्ट्र असू द्या, अदर स्टेट जरी असतील, कर्नाटक जरी असेल, तर जे गरजू आहेत त्यांनी येऊन नोंद घालावी लवकरात लवकर आणि आपण तो त्या दिवशी हा सामुदायिक विवाह सोहळा घेऊन त्या कुटुंबांना जे एकत्र येऊन त्यांना सामुदायिक विवाह सोहळा करण्याची संधी देतो आहे. तर ट्रस्टनं आत्तापर्यंत जवळजवळ 500 ते 550 विवाह या माध्यमातून केलेले आहेत. कुठली फी वसूल केली जात नाही. तर याची नोंद घेऊन गरजूंनी महाराष्ट्र स्टेट असो, अदर स्टेट कुठलाही कुठल्याही लोकांनी यामध्ये सहभाग व्हावं. त्याच्या नियम अटी आपण आपल्या ज्या ज्या ठिकाणी नोंद घालायची आहे त्या ठिकाणी त्याचे एक फॉर्मेट तयार करून दिले जाईल. त्याप्रमाणे कागदपत्र गोळा करा आणि ऑफिसला पाठवून द्या, म्हणजे आपण त्याप्रमाणे करू. शक्यतो असा एक विचार चालू आहे की लोकांना लवकरात लवकर जवळच्या जवळ कळावं म्हणून पलूस सहकारी बँकेच्या शाखा जिथं जिथं आहेत तिथंसुद्धा नोंद घालायची व्यवस्था आपण करणार आहोत. तसेच गावातील प्रमुख ठिकाणं आहेत त्या ठिकाणीसुद्धा आपण नोंद घ्यायची व्यवस्था करणार आहे. संस्था असतील तिथं जरी लोकांनी येऊन कळवलं ते लगेच तुम्हाला फॉर्मेट दिले जाईल आणि त्या पद्धतीने आपण ते सगळं गोळा करू. लवकरात शासनाचे सर्व नियमाचे पालन केले जाते. अशा पद्धतीने लवकर नोंद करा. तर लवकर नोंद केलं तर विवाह सोहळा यावर्षी 25 दिवस अगोदर आलेला आहे, त्यामुळं सगळी गडबड उठाय नको. निदान 15 तारीखपर्यंत तर निदान 15 एप्रिलपर्यंत आपण सर्वांनी नोंद घ्यावी, म्हणजे आपणाला व्यवस्थित कार्यक्रम घेता येईल, अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.